Shravan महिन्याला सर्व सणांचा राजा असं म्हटले जाते आणि त्या सगळ्या सणांमध्ये माझा सगळ्यात आवडीचा सण म्हणजे Ganeshotsav. हां, मुंबईतला नाही हो, कोकणातला Ganeshotsav. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये माझ्या गावातील एक गणेश मूर्ती कार्यशाळा आपण बघणार आहोत आणि त्यांच्या त्या कलेबद्दल जाणून घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणपतीचं कधीपासून चालू केला काका?
आता आम्हाला ह्या बावीसावे वर्ष आहे.
बावीसावे वर्ष.
हं.
हे
हो हो, हे बावीसावे वर्ष आहे आमचं.
शाळा ओपन केल्यापासून.
शाळा ओपन झाल्यावर बावीसाव्या वर्षात आमच्याजवळ आता नाही म्हटलं सव्वा दोनशे गणपती आहेत.
सव्वा दोनशे गणपती
सव्वा दोनशे गणपती. त्याशिवाय आम्ही इको फ्रेंडली, गोमय सर्व प्रकारचे गणपती बनवतो. साचे व डाय वगैरे सगळं बांधतो आम्ही.
सगळं बनतं.
हं. गोमय म्हणजे शेण आणि माती.
शेण आणि माती
माती हे ते गणपती पुण्याला जास्त चालतात.
पुण्याला.
हां हां, ते पवित्र गणपती मानले जातात त्यांका.
हे काय
शेणापासून वगैरे, गाईच्या शेणापासून वगैरे बनवलेले हे पवित्र गणपती मानतात ते लोक.
हे तुम्ही करता याचा काय क्लास वगैरे काय केला होता की?
ही शाडू माती. क्लास म्हणजे आम्ही असे एकाजवळ एका पेंटराजवळ होतो शिकायला. पाच सहा महिने का पाच सहा वर्ष काम केले तिकडे दोघे जण आम्ही.
हां, तुम्ही आणि ते काका.
हां, आणि तिथून मग त्या माणसाने, म्हणजे तो सुशिक्षित माणूस, त्याने आम्हाला घरी बसवायचं काढलं.
हां हां
तर आम्ही घरी बसलो नाही, कोणाकडे कामाला पण जायचं नाही.
हां हां
स्वतःची दोघांनी ठरवलं की स्वतःची शाळा ओपन करायची.
शाळा ओपन करायचीच
कार्यशाळा करा
हां, आणि ओ शाळा ओपन केली.
आणि दोघांनी मिळून आम्ही शाळा ओपन केली.
शाळा ओपन केली, पहिल्याच वर्षी आम्हाला बासष्ट गणपती मिळाले.
पहिल्याच वर्षी.
पहिल्या वर्षी बासष्ट. तर त्या पेंटराने आमची आमचा प्रचार उलट केला, माती मारणारे तुम्हाला गणपती कसले देणार.
हां,
पण त्यावेळी आमच्याजवळ काहीच नव्हतं. म्हणजे एक म्हणतात ते शून्यातून विश्वनिर्माण, तसं हे आम्ही सगळं त्यावेळी आम मशिनरी वगैरे आमच्याजवळ काय नव्हत्या.
विश्वा बरोबर.
गणपती पण आम्ही पायपंपाने रंगवले.
पाय पंपाने.
पायपंपाने दोघे दोघे जणांनी
हां,
पायपंपाने रंगवून नंतर तेच आम्ही पैसे हे करून मग आमचे मशिनरी, कॉम्प्रेसर वगैरे हेम तेम सगळा जमा केला आम्ही.
जमा केला हळूहळू.
तिथून मग आज ना सव्वा दोनशे गणपती आहेत. त्याच्यात आमच्यावर एक मोठा प्रसंग पण आला त्याच्यात, की आम्ही गणपती केले आणि दुसऱ्या दिवशी आमची एक बॅग पण गेली पैशाची.
काय बोलता, कधी ते?
हां, झाले आता त्याला नाही म्हटलास तरी पंधरा वर्ष झाली.
पंधरा
हो.
हां काय
हां, त्यावेळी किती सत्तर गणपती होते आमच्या, सत्तर ते ऐंशी नाही रे, सत्तर ऐंशी गणपती होते.
होय.
पण ते आम्ही खचून गेलो नाही.
हां,
लोकांचं कर्ज काढून लोकांचं आम्ही कर्ज भागवले, म्हणजे बँकेचं कर्ज
हां.
पण खचून जाऊक नाही आणि प्रयत्न सोडूक नाही.
घेऊन लोक आणि त्याच्यात खचून जाऊ नाही आणि आमची शाळा आम्ही चालू ठेवली.
हां.
हे असं करता करता आज आम्ही सव्वा दोनशे गणपती आमच्याजवळ आहे दरवर्षी.
असतात दरवर्षी. आणि इको फ्रेंडली गणपतीचं कसं शिकले?
इको फ्रेंडली गणपतीचं प्रशिक्षण होतं, असं जा झालेलं आमचं आहे प्रशिक्षण.
हां.
म्हणजे तिथे आमची संघटना आहे ना, गणेश मूर्तिकार संघ सिंधुदुर्ग, त्यांच्या माध्यमातून तर आमका हे शे शिक्षण
अच्छा. हां.
शिक्षण दिलं.
दिलं आहे की इको फ्रेंडली गणपती कागदाचा लगदा, तर प्रमाण कसं असावं, माती किती टक्के, लगदा किती टक्के, गम त्याच्यामध्ये.
हां. हां.
लोकांना कसं आताच्या ह्याच्या जमान्यात कसे हलके गणपती लागतात, हां, त्याच्यामुळे त्याच्याकडे आता लोकांचा कल जास्त आहे की इको फ्रेंडली गणपती आम्हाला पाहिजेत.
हो, बरोबर. हां.
ते त्याच्यातून म्हणजे कसं इथे सर्वांना चालत नाही ना, गावच्या ठिकाणी शाळा मातीचे पाहिजेत लोकांना.
मातीचे, शाडू मातीचे पाहिजे.
हां, ते आम्ही स करून देऊ शकतो सर्व, तसं काही नाही.
हां. हां. जात असतील.
आपल्या कोकणात म्हटल्यानंतर लोक जास्त करून शाडू मातीवर जोर. प्लास्टरवर कसं आता प्लास्टरलाही आपल्या सिंधुदुर्गात एक कीड लागलेली आहे, तिकडनं पेन पनवेलवरून आणायचं आणि इथे विकायचं. आपण चतुर्थीला बाजार कसा भरतो घरी, तसंच चाललेलं आहे ते.
हां. पण ते आता इथे कोकणात पण आहे का ती सगळी पद्धत?
आहे आहे.
होय होय.
मिळतात ते प्लास्टर?
आता कसं स्टॉल सिस्टीम झाली, स्टॉल.
हां, स्टॉल बरोबर.
आता तुम्ही मुंबईवरून येणार ना, मुंबईवरून अरे गणपती कशाला सांगायला पाहिजे, याच्या पुढे होणार हा गणपती कशाला सांगायला पाहिजे, आपण जाऊन तिकडनं घेऊन येऊ ना बाजारातून.
हां. हां. हां.
पण ते इथल्या लोकांचं त्याच्यात कला काय नसते, आणि ही स्वतः आमची स्वतःची कला आहे.
कला काय नसते. कला बरोबर.
हां
हे मात्र बरोबर बोल.
हां. नाटळ पंचक्रोशीत नाही म्हटलास तरी या या गावांतून नाही म्हटलं तीस पस्तीस गणपतीच्या शाळा आहेत,
हं.
त्याच्यात आमची शाळा एक नंबरला आहे सध्या.
त्याच्यात सगळ्यात मोठी शाळा आमची आहे.
हां.
ते परा पारंपरिक गणपती करतात, कोणाकडे पन्नास, कोणाकडे साठ. आम्ही कसं आमच्या पहिल्या सुरुवातीला आम्ही जे बॅनर छापलं, ऑर्डरप्रमाणे मूर्ती मिळेल, म्हणजे तसं ऑर्डरप्रमाणे दिलं पाहिजे एखाद्याला.
हं, बरोबर बरोबर. आणि किती माणसं आता कामाला असतात इथे तरी?
दहा ते बारा माणसं असतात कामाला. ह्याच्या पुढे पुढे मग जास्त होतात, कारण हे डायमंड वगैरे आता डायमंडचं फॅड जास्त आहे ना, त्याच्यामुळे शंभर ते सव्वाशे गणपती डायमंडचे असतात.
जास्त होतात. हं. डायमंड लावून त्याला कलर लावून डायमंड लावले होते.
डायमंड लावून दे, हां डायमंड, हां. ते पोरगी वगैरे असे शाळेतली शिकाऊ, कसं निव्वळ पैशाने नाही काम होत ना.
हं.
मग कसे कॉलेजचे मुलं आहेत, त्यांची कॉलेजचे मुलं एका टायमाने येतात, त्यांना आमच्यापासून त्यांना म्हणजे शिक्षणासाठी थोडाफार पैसा मिळेल किंवा मदत थोडीफार असं होते, त्याच्याबरोबर ते लोक शिकतात.
हं. बरोबर. थोडीफार मदत होईल, बरोबर. हं.
आता हे म्हटल्यानंतर आपण एक कॉलेज शाळा वगैरे शिकतो, तशी एक कधीतरी शाळाच आहे.
हो, बरोबर. ही शाळाच आहे एक.
हां हां. आता गेल्या वर्षी एका पेंटरावर प्रसंग आला इथे, आम्ही स सर्वजण आमच्या इथले जाऊन पोरगे जाऊन सगळ्यांनी ते गणपती आदल्या दिवशी गणपतीच्या रात्री आम्ही ते पूर्ण जागरण करून ते पूर्ण करून
हां. मदत केली. केली.
पस्तीस गणपती रंगवून दिले.
दिले. पस्तीस गणपती रंगून दिले.
एके रात्रीत आम्ही दहा वाजता सुरुवात केली, साडेतीन पर्यंत रंगवले.
ते का तो माणूस आहे ना तो दुसरा पेंटर, तो आमचं तोंड बघत नाही, पण एक पेंटर या नात्याने आम्ही त्याच्याजवळ जाऊन त्याचे गणपती आम्ही पूर्ण करून दिले.
हं. पूर्ण केले, बरोबर. हे कधीपासून सुरुवात होतं तरी?
हे आमचं जूनमध्ये चालू होते.
जूनमध्ये.
हां,
विनायक चतुर चतुर्थी दिवशी सुरुवात केली.
विनायक चतुर्थीला आम्ही सुरुवात करतो.
विनायक चतुर्थी.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर सलग अ,
सलग सलग तीन महिने हे काम चालू असतं.
मग त्याच्यात ते शेतीची बितीची कामाचं कसं?
शेतीची कामं वगैरे त्यातले त्यात सर्व करायची,
ॲडजस्ट करायचं.
ॲडजस्टमेंट करायची, शेती करायची, शेती सोडायची नाही.
ॲडजस्ट करून करायचं. आणि हे हा खेळ कसा आहे, लोकांना सगळ्यांना एकाच दिवशी द्यायचा आहे, मग ती मोठी जबाबदारी आहे.
बरोबर. हो.
त्यामुळे हे काम आम्हाला खचून करावंच लागतं. उद्या स्वतः कसलो प्रसंग येलो तर त्या दिवशी आम्हाला लोकांना द्यायचे आहेत गणपती.
बरोबर. तुमच्या सगळ्यांचा आवडीचा असा गणपती कोणता तुमचा?
आवडीचा टिटवाळा टाईप.
हां. म्हणजे आतापर्यंत असा बनवलेला चांगला असा मस्त गणपती, की हा गणपती खूप भारी बनला असा.
टिटवाळा टाईप म्हणजे ती जी मूर्ती आहे ना ती, हां,
ही मूर्ती आहे ना, ही टिटवाळा मूर्ती कायमस्वरूपी चालणार.
ती आकर्षकच वाटते.
ही तुम्ही बनवताय ती?
हां,
ही हा ही देता घेता आहे गणपती. म्हणजे म्हणजे आपण कसं हात पुढे करतो देतो, देता घेता गणपती आहे.
हां.
आणि रंग रंगकाम केल्याच्या नंतर ती खूप सुंदर वाटते.
रंग रंगरंगोटी पण त्याची चांगली दिसते.
हां. म्हणजे दोघांचा पण गणपती हाच आवडता आहे काय?
हां,
हो,
टिटवाळा.
सुंदर गणपती.
हां.
रंगकाम केल्यानंतर खूप चांगलं वाटतं.
ते हल्ली मुंबईला बघतो आपण ते लाईट बीट लावलेले असतात ते गणपतीला, त्याचं कसं सीन आहे ते इथे?
ते शास्त्रात नाही ते.
नाही.
शास्त्रात ही लाईट बसवायचीच नाही.
आता पार्वती मातेने जे बनवला गणपती तो काय मळीचा बनवलेला आहे ना, त्याला लाईट बीट कुठे लावली होती?
हां. हां.
त्यावेळी लाईट बीट होती का?
आतून लाईट देतात,
हां.
ते चुकीचं आहे ते.
कपाळावर लाईट ठेवतात, त्याला काय अर्थच नाही हो.
तुम्ही सांगा.
हे म्हणजे काय फक्त एक दिखावा म्हणून काहीही करतात, फॅशन.
हां.
नाही तर लाईटीचा हा उपयोग काहीच नाही. गणपतीवर लाईट ही ह्या सोडायचीच नाही.
म्हणजे अशी डेकोरेशनला पण नाही.
आ, तुम्ही पाठमागे काहीही करू शकता, पण त्या गणपतीच्या अंगावर कधीच लायटिंग करायची नाही.
हां. पण गणपतीची अंगावर. हं.
कारण का हे मोठं गुन्होच आहे. लोक आता काहीही करू शकतं, फॅशन आलेली आहे, फक्त नवीन फॅशन.
हं. हं.
पण ते ते आपला दैवतच ते आहे ना चांगलं.
आता आम्ही जी कला केलेली आहे की नाही ती लोकांना तर दिसली पाहिजे.
हं.
लाईटीवर हवं ते दिसते.
हं.
लाईट जरी कलर असला ना तरी तो उठून दिसतो लाईटीवर.
बरोबर.
हां, आता आम्ही याच्यावर केलेले असतात कलर, ते तुम्हाला रेडियमसारखे पेटतात ना लाईटिंगला.
हां, काय काय पेटतात पेटतात बरोबर.
हां, ते फ्लोरोसेंट कलर येतात ना, ते रेडियमसारखे पेटणार, ते वेगवेगळे कलर दाखवणार ते.
हं. हं. हं.
बाकी इतर साधे कलर आहेत ना ते नाही, पण गणपती उठून दिसतो.
हं.
पण आता कसं फॅडच आला आहे ना लायटिंगचं, त्याच्यामुळे हजार प्रकारचे फोकस वगैरे मारून गणपती अजून उठाव करतात ते लोक.
हं. हं.
बाकीच्या शास्त्रात तर बसतच नाही ना हो.
तुम्ही बाजू व्हायचा करा, पण अंगावर नाही सोडायची.
त्या कानान सोडलाय. आता थोड्या दिवसांनी सोंडेसून पण सोडतील. <laughs> कारण काय,
मुंबईत कसं, मुंबईत ते चालून जाते, इथे लोक सुबक मूर्ती बघतात. हे मटेरियल आहे ना,
हां
ती
हे बनवल्याशिवाय आपण गणपती बनवूच शकत नाही ना.
हां हां
ते जशी पावडर येते, मग ते आज ते म्हातारे आहेत ना आमचे, ते आता जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष झाली हे मटेरियल बनवून देणार आणि आम्हाला पाहिजे तसं,
हां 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 हां.
मग आम्ही त्याची मूर्ती बनवणार.
मूर्ती बनवणार.
खरी मेहनत त्यांचीच आहे.
मेहनत त्यांची आहे.
हां. तू किती वर्ष झाली इथे आहेस?
हे आता सात आठ वर्ष झाली.
सात आठ वर्ष झाली.
आम्हाला झाले दहा पंधरा वर्ष.
दहा पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष तो आमच्याजवळ आहे.
आहे.
हे दारस्ते गावचे गावकर असतो.
हां काय?
त्या दारिस्त्यातलेच आहेत ते गावकर.
गावकर, गाडे गावकर.
हां
व्यवस्थित साथ देणारो माणूस तो.
कसं आहे, ह्या माती काम ह्या कंटाळवाणा काम आहे.
हां.
ते ह्याला बसणारा पाहिजे, कंटिन्यू बसणारा माणूस पाहिजे त्याला.
ब बरोबर.
आता तुम्ही पण मुंबईत नोकरी वगैरे करतात, ते कसा प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे ना.
हो.
कोणाला ऑफिस पाहिजे, ड्युटी रेट पाहिजे.
बरोबर.
आता हे काम जबाबदारीचं आहे सगळ्यांना.
हां बरोबर.
दिवसभर बसलं पाहिजे आधी खचून.
हां, उद्या कसं तुम्ही मुंबईवरून आल्यानंतर तुम्हाला मूर्ती मिळाली पाहिजे, नाही तर त्या इथे आल्यावर जरा डोळे उघडायचे आहेत किंवा काय सोनेरी घालायचे आहेत, असे लोक पेंटर लोक सांगतात काही काही, ते होता कामा नये.
हम्म. बरोबर.
आम्ही गणपती अगोदर दोन दिवस काम कंप्लीट करतो.
दोन दिवस अगोदर आम्ही कंप्लीट काम करतो.
दोन दिवस अगोदर पूर्ण काम कंप्लीट.
पूर्ण काम कंप्लीट.
हां.
हां,
हां, म्हणजे ते आदल्या दिवशी धावपळ नको.
नको नको.
हां हां.
व्यवस्थित.
हो, म्हणजे लवकर चालू केलं आणि व्यवस्थित काम करत गेलं तर म्हणजे कसं हे होतं ना, जास्त नंतर घाईघाई होत नाही आणि काम कसं व्यवस्थित.
हा ना, आणि त्या दिवशी तर घाई मरणाचीच असते ना.
हो, त्या दिवशी न्यायला तर खाई घाईच असते सगळ्यांची.
हा, मग त्यामुळे ते कसं आहे, एकदम आरामात देऊ शकतात.
हं.
काम राहिलं तर मग काय करणार? काम करणार का त्या लोकांना देणार?
हो.
तेच आहे ना.
तुम्ही आता तो गणपती दाखवला राम अं, मंदिरवाला, ती म्हणजे संकल्पना कुठून म्हणजे आली, कसं काय?
हां, संकल्पना कशी ते आमच्याजवळ कसे आता यावर्षी राम मंदिर बनलं आहे ना तिकडे अयोध्येला, ते आम्हाला असं वाट असं आहे की यावर्षी राम मंदिर हे गणपती जास्त चालणार.
बरोबर. हां. चालणार.
हां, इकडे कोकणात म्हणजे आपल्या हिंदू धर्मात एक आपली संस्कृती असल्याकारणानं रामाचं नाव जास्त घेतलं जातं ना.
हां. संस्कृती.
मागे जय मल्हारचा कार्यक्रम आला ना,
हॅलो,
हां.
मग ते सर्वांना जय मल्हार पाहिजे.
बोला, नमस्कार.
गणपती.
गणपती
हां,
हां.
म्हणजे असं कुठला कार्यक्रम आला किंवा काय झालं तरी ते
बरे आहे, बरे आहे. हां,
कुटुंब माऊली कार्यक्रम आला
बात
हां.
तसा तो पाय पाहिजे.
हां.
ते लोकांची आवड असते.
बरोबर.
हां हां हां.
यावर्षी राम मंदिर.
हां.
मग तुम्ही शाडू मातीमध्ये पण राम मंदिर बनवणार आहे?
पाऊस पण कमी आहे.
होय होय.
हो,
बनवणार आहे.
हां, बरोबर.
मग त्याचे फोटो बिटो इंटरनेटवर काढून बिडून सगळं
नाही पाणी चालू, पाणी चालू आहे.
होय होय.
बघता.
हां.
गणपती बाप्पाचं आगमन व्हायला अवघे काही दिवसच उरलेत. आता सगळ्या मार्केटमध्ये गणपती बाप्पांच्या सजावटीचं सामान मिळायला लागलं. यावर्षी तुम्ही आपल्या गणपती बाप्पाच्या मागचं डेकोरेशन काय करणार आहात हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, जमल्यास शाडू मातीच्याच मूर्त्या घ्या. धन्यवाद.